आमचं बाहेरचं सगळं राखण करून झालेली आहे. आमचे पप्पा गेले आहे वाड्या आणायला आणि आता आम्ही घरामध्ये काम झालं की असं आम्ही सोप्यावर रेस्ट करतो, आराम करतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. इकडे इकडे बघ, इकडे बघ. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आज तुम तुमचं स्वागत ब्रुनो करत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. इकडे बघ बाबू, इकडे बघ. बाबा बाबा बाबा, आता मला असं लाड आलं, माझे लाडू. बाबू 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 बाबू. हो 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 हो, माझ्या सोन्या थांब थांब, माझ्या सोन्या थांब. चहा घ्यायचा आहे मला, अजून चहा घेतलेला नाहीये. माझे सोना सोना शो, माझे सोना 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 सोना, मेरा सोना तू हैया, मेरा चांदी तू. <laughs> बाबू बास, बाबू बास, थांब. पहा कसं कडकडीत ऊन आहे. आता ह्या ज्वाऱ्या बघा पांढऱ्या व्हायला लागल्या. इकडची ज्वारी तर बघा पूर्ण पांढरी झाली बघा, काढायलाच आली. ही आपली थोडी हिरवी आहे, पण पलीकडची मला तर वाटलं माधभाऊ ज्वारीच काढतात. आधी ज्वारी काढायला थोडीफार हिरवी आहे. माझ्या तर अंगावर काटा येतो बाई ही ज्वारी बघूनच. काढल्याशिवाय भाग नाही. थोडीशी आहे बाबा, आज दोन वर्षी तर अख्खी ज्वारी तो होती तिथून तिथून सगळी ज्वारीच होती इथून. हे सगळं ज्वारीचाच पट्टा होता. आलं तेव्हा दाट वाट ज्वारी इकडं. हे पहा, आपण असे गावरान टोमॅटो आता तोडली, आणखीन काही आहेत तर ती नंतर लाल होतील, पिकतील. आणि ह्याची एक भरपूर टोमॅटो आपण तोडली बरं का. मध्ये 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 होती सगळी लाल लाल लाल. आपण सगळी टोमॅटोची तोडली. कोंबड्यांनी कसं हे खाली तोडलेली आहेत बाकीची. आणि सगळी टोमॅटो तोडली. मस्तपैकी याची भाजी करूयात आपण. चटणी करायची, चटणी मला अशी बरुंडीत भरून ठेवायची, आंबट गोड चटणी. हे बघा लिंबोणी आपली. तिकडे पण टोमॅटो आहेत. पाणी कसं चाललंय खाली. आणि ही ज्वारी हे फेकलेली आहे नंतर आपण ज्वारी. लिंबोणीवरती पाणी चाललंय. दिवस उशिरा मावळतो, सहा वाजून गेलेत. आता पावसाळा नसल्यामुळे जरा पाणीच कमतरता असल्यामुळे आता बघा ही फुलं पण तरी पण आहेत काही उन्हाने काही जास्त पांढरी झाली. ही पण टोमॅटो आहेत, ह्याची ह्याची पण आपण नंतर चटणी करूया. पण ह्याचं काय एकच झाले थोडंसं लाल, ह्याचे सावकाश सावकाश लाल होतात. ही आपली हे बघा कसं केळीच्या विळख्यात टोमॅटो गेले वरती.
काय आता दिवस बघा मावळतीला चाललेला आहे. आणि हा कोंबड्यांसाठी आपण दुसरा छोटासा कुरडा तयार करतोय. सगळी पिल्ले एकात बसत नाही आहेत म्हणून आपला कोंबड्यांचा कुरडा तयार. उद्या जायचे जाळी आणायला. कारागीर आपल्या कुरड्याचा खुरडा तयार करतायत. चारा पाणी गायांचं बी चाललेलं आहे. आणि असं आता दिवस आहे ना संक्रांतीपासून हळूहळू हळूहळू हळू असा मोठा मोठा होत चाललेला आहे ना. तर ह्या टायमाला अंधार झाला असता बरं का. ह्या टायमाला सहा वाजून पाच मिनटं झालेली आहेत केव्हाच अंधार होतो. सहा वाजायला दहा मिनटं कमी असताना पावणे सहाला दिवस मावळायचा. सहा वाजायला दहा मिनटं पाच मिनटं कमी असला की आता हा पूर्ण पूर्णतः काळोख झाला असता. पण सहा वाजून पाच मिनटं झालेलं आहे. सूर्य अजून अस्त व्हायला थोडासा वेळ बाकी आहे. तरी पण सहा वाजून पाच ते पाच मिनटं झालेली आहेत. दहा ते सव्वा सहाला पूर्ण दिवस मावळेल. आणि हे पहा आपल्या इकडे असे वाद्या लागलेत बघा. ह्याला शेवगा आहे आपला शेवगा. आणि ह्या शेवगाला अशा एक दोन शेंगा लागलेल्या आहेत आपल्या दरवाजामध्ये टपकते असे बघा, दिसल्या का? हे पहा, हे बघा, हे बघा इथं ह्या ह्या डायरेक्ट वरती शेंगा आहेत. हे बघा ह्या ह्या वरती शेंगा आहेत. आणि दोन तीनच लागल्या तर मी वाट बघते त्या दोन तीनच आहेत, बाकीचं अजून काय आहे नाहीत कुठे. म्हटलं ह्या शेंगा कधी मोठ्या होतील मस्तपैकी सांबर करायला. इडली इडलीचं टाकले आज भिजायला सकाळी. आता उद्या इडल्या नाही झाल्या तरी आपल्याला डोसा करायचा आहे उद्या. अजून ते लहानच आहे, मोठं झाले नाही आहे अजून. आपला ब्रुनो आज जेवला नाही आहे बरं का. ब्रुनोच्या पोटात दुखते काय कळत नाही आहे. काल असं मला असं जाणवलं, गुडगुड गुडगुड वाटलं त्याच्या पोटामध्ये, गुडगुड गुडगुड असा आवाज आला पोटामध्ये. पण मग नंतर मी माझ्या ह्याच्यामध्ये लक्ष नाही दिलं. काल दिलं असतं औषध तर बरं झालं असतं. सकाळपासून त्याने जेवलंच नाही. मग मी सकाळी आधी पोट दुखायचं औषध दिलं आणि नंतर मग दोन तास झाले तास झाले तर तो जेवला नाही. म्हटलं याचं पोट दुखत नाही, मग थोडंसं तापाचं औषध दिलं. परत आता पो तापीचं औषध, त्याचं आ वरनं अंग असं गरम लागतंय पूर्ण. बाबू बरा झाला वाटतं, मग अशी जाम मस्ती गेली आणि आता तो जरा ठीक झालेला आहे ब्रुनो. काही करा, कोंबड्या करा, गाया करा, ते फक्त आपल्याला प्रिय असतं. इतरांना त्याची अडचण म्हणजे अडचणच असते. सुख कोणाला कोणाचं पाहवलं आहे का मित्रांनो? घरोघरी मातीच्या चुली. कोंबड्या बघा इथं सगळ्या आलेल्या आहेत, तरी पण काही इकडे तिकडे भरकटतातच आहेत. तर ते जाळी केली की आपल्या चार पाच दिवस आपल्या कोंबड्या त्याच्यामध्येच आपण कोंडून ठेवणार आहोत.
चला स्वयंपाक पाणी काहीतरी करते आता. उद्या ज्वारी काढायला सुरुवात करणार आहोत असा विचार केलेला आहे. फार पातळ आहे, काढून टाकायची उद्या इकडची ज्वारी. काढली म्हणजे सगळ्यांबरोबर खुडायला होती, सगळ्यांबरोबर आपली ज्वारी पण होती. हा, बल्ब गेला किचनमधला म्हणून आम्ही इथला एक काढून लावलाय. अशी पण टोमॅटो मी घेतली नाही, ह्याला थोडं छेदन होल असतं ह्याला, म्हणजे हे जरासं वाटतं मला हे किडका असले टोमॅटो मी अजिबात घेतली नाही आहेत. तो फेकूनच देते, कोंबड्या खातात. आपले कोंबडे बाग द्यायला लागलेले आहेत. सकाळी सकाळी नुसतं आरवतात. असं आमच्याकडे तिकडे काय म्हणतात, कोंबडा आरवतो, इकडे म्हणतात बाग देतो. चला भाजी काहीतरी करते सिरियल बघण्यासाठी. मग <laughs> सहा वा साडेसहाला छान असते सख्यान सोहळांचा, कधीतरी बघतो ना आपण म्हणून काय, पण बघावंसं वाटतं. चला मित्रांनो, मी मीरा ताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.